ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
बच्चूभाऊ कडू यांच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा तसेच पिकाला योग्य भाव मिळावा या विविध मागण्यांसाठी सारखणी येथील वसंतराव नाईक चौकामध्ये मुख्य रस्त्यावरती शेतकरी पिंटू पाटील आशीर्वाद यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये सर्वपक्षीय आणि सर्व शेतकरी बांधव सहभागी झाले होते. यावेळी सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी पिंटू पाटील तसेच रोशन चव्हाण, अरविंद पाटील, मिलिंद कांबळे, बजरंग वाडगुरे यांच्यासह शेकडो शेतकरी या ठिकाणी हजर होते. या चक्काजाम आंदोलनाच्या वेळी सिंदखेड पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला होता.
आज आम्ही सारखणीमध्ये शेतकऱ्याचा जो सातबारा कोरा कोरा करायचे जे शासनाने आदिवासी आपल्या दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला सांगितलं होते की बाबा शेतकऱ्याचा आम्ही सातबारा कोरा कोरा करू, पण शासनाला त्या सातबारा कोऱ्याचा विसर पडला. त्यामुळे आम्ही वेळोवेळी आंदोलन करत आहोत, निवेदन देत आहोत. बच्चूभाऊ कडू यांच्या समर्थनार्थ आम्ही स-, सर्व शेतकरी त्यांच्या पाठीमागे उभे खंबीर उभे आहोत. ते जे आम्हाला पुढची दिशा देतील त्या, त्या दिशेनुसार आम्ही चालणार आणि आमची वाटचाल आम्ही करणार. शेतकऱ्याचा वाली कोणी नाही मित्रांनो. शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यालाच रस्त्यावर यावे लागले ही मोठी सर्वात मोठी शोकांतिका आहे. शेतकऱ्यांनी एवढे सर्वांना निवडून देऊन, मंत्रीपद देऊन, मुख्यमंत्रीपद देऊन सुद्धा शेतकऱ्याचा कोणीही वाली नाही. शेतकऱ्याचा कोणालाही विसर पडला नाही. उलटा शेतकऱ्याला धमक्या देतात की एकतीस मार्च पर्यंत तुम्ही तुमचे कर्जमाफीचे पैसे बँकेत भरा म्हणजे भरा. हा किती मोठा दम आहे शेतकऱ्याला. त्या तो दम शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावा. येणाऱ्या दोन हजार एकोणतीस मध्ये असा का पलाट करावा शेतकऱ्याचा, अ, सरकारचा, की सरकारला खडबडून जाग झाली पाहिजे की बाबा असं कसं झालं. त्यामुळे आज सर्व परिसरामध्ये सर्व नागरिक, सर्व शेतकरी, सर्व पक्षाचे झेंडे सोडून सर्वांनी शेतकऱ्यासाठी आज सारखणी येथे सामील झाले. त्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या असं, यानंतर शेतकऱ्यासाठी सर्वांनी असे सहकार्य करावे. भविष्यात आजचं जर आंदोलन सरकारने दाबण्याचा आमचा प्रयत्न जर केला तर भविष्यामध्ये उद्या आमचा ट्रॅक्टर मोर्चाचं आंदोलन आहे. सर्व जे शेतकरी आहेत ते ट्रॅक्टर मोर्चा घेऊन स्वखर्चाने मुंबई गाठणार. त्यावेळेस सरकारला पैती भूल संपणार नाही की बाबा काय करावं आणि काय नाही. त्यावेळेस सरकारला जाग आणून देण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये येणार म्हणजे येणार.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.